नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
शिरोळ तहसीलदार कार्यालय की भ्रष्टाचाराचे विद्यालय. शिरोळ तहसीलदार कार्यालयात सुरू असलेल्या उमेदवारी अर्ज आणि सेतू विभाग बंद करण्यात यावा यासाठी बहुजन पॅंथर सेनेच्या वतीने गेले चार दिवसांपासून बेमुदत उपोषण सुरू आहे. परंतु अद्यापही तहसीलदार कार्यालयाकडून कोणतीही दखल न घेतल्याने उपोषणाचे स्वरूप वेगळेच होते. यावेळी सांगली जिल्ह्यातून आलेले महिला पदाधिकारी संतप्त झाले. यावेळी सांगली जिल्हा महिला अध्यक्षा प्रमोदिनी कांबळे यांनी उपोषण स्थळावरून तहसीलदार कार्यालयास इशारा दिला की आज जर आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने शिरोळ तहसीलदार कार्यालयावर बहिष्कार टाकू आणि सोमवारपासून बहुजन पॅंथर सेनेच्या वतीने आम आमरण उपोषण सुरू करू, असा इशारा सांगली जिल्हा महिला अध्यक्ष प्रमोदिनी कांबळे यांच्याकडून देण्यात आला. यावेळी संघटनेचे सरस्वती चौगले मॅडम, संतोषी होनमोरे, स्वाती मोरे, सुवर्णा धनवडे, अक्काताई कांबळे, प्रणित कुंडेकर, वैभव शिर्के, बापू आवळे, राजू अवघडे, विजय वराळे, बिपिन खिल्लारे इत्यादी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय संविधान. हे बघा, चार दिवस झालं, गेले चार दिवस झालं शिरोळ तहसील कार्यालयासमोर बहुजन पॅन्थर सेनेच्या वतीने शिरोळ तहसील कार्यालयामध्ये जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी मी बेमुदत उपोषण लावले होते. त्या उपोषणाच्या अनुषंगाने आज शिरोळ तहसील कार्यालयातील तहसीलदार अनिल होळकर यांनी माझ्या संघटनेतील शिष्टमंडळाला चर्चेसाठी बोलवले असता त्यांनी माझ्या शिष्टमंडळाशी अरेरावीची भाषा वापरून माझ्या संघटनेचा अपमान केला व माझ्या मागणीला मान्य करण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळे माझ्या संघटनेचा आणि महामानव बाबासाहेब डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा झालेला अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही आणि याचे उत्तर शिरोळ तहसीलदार यांना आम्ही आमच्या तीव्र भाषेमध्ये देणार आणि येत्या सोमवारपासून मी बेमुदत आमरण उपोषण लावत आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी.